Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आत्ता सकाळचे साडेआठ वगैरे वाजत आले. आज जरा माझी छान झोप झाली म्हणून मी साडेसातला उठली आणि तयार झालेली आहे आत्ता अशा पद्धतीने. मोठ्या बहिणीच्या घरी आहे मी. इतक्यात ह्या घरी तर इतक्यात त्या घरी, जास्त करून तर मी मोठ्या बहिणीच्या घरीच थांबते. तर आता आम्ही तयार होऊन जात आहोत, आईच्या घरी जात आहोत. तिथून अजून कुठे जाईल काय जाईल माहीत नाही. आणि इथे आमची शौर्या खेळते ना शौर्या. आणि सिन्नरमध्ये जो आमचा प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टवर आम्ही आलो बिल्डिंगच्या तिथे, कारण की आम्ही अर्धं सामान तिकडे पाठवलं मोठं मोठं, जसं की दोन कबड, टेबल, शोकेश, एक स्टडी टेबल, त्यानंतर आमचा बेड. तर राईट साईडला जी बिल्डिंग आहे जिच्यामध्ये व्हाईट रेड येलो कलरचं कॉम्बिनेशन आहे ती आमची बिल्डिंग आहे. तर खाली लेफ्टला एक ऑफिससारखं आहे आणि तिथे आमचं सामान ठेवण्यात आलं आहे. बिल्डिंगमध्ये हॉस्टेल आहे, तर हे हॉस्टेलच्या मुलांना जेवणासाठी हे टेबल वगैरे अशा पद्धतीने लावले. आणि आहे म्हणजे लास्ट टाइम आपण आलो तेव्हापेक्षा जरा आत्ता जास्त स्वच्छता मेंटेन केलेली दिसते. हे पिण्याचं पाणी वगैरे स्टुडंटला जारणे पाणी, ते हात धुण्यासाठी वॉश बेसिन वगैरे लावले. गणपती बाप्पांचं दर्शन घेते ना. अगरबत्ती लावली मी बाप्पांना. आणि इथे बाप्पांचे कॅब्रो पण गेले आहे. आता त्या सरांना सांगते की एक ब्लॅक पेंट वगैरे आणून हे ॲब्रो नीट करून घ्या. बाप्पांच्या डोळ्यातून अश्रू आल्यासारखं का वाटतं इथे? हे हे बघा, दिसतंय का? आणि लग्नातून निघाल्यानंतर आता आम्ही रस पिण्यासाठी थांबलोय. मला शारदा तर्फे रस आहे, तिच्या मैत्रिणीच्या तिथे घेऊन आली तुम्हाला रस पाजायला आम्हाला. हा हा म्हणून त्याला सांगते तो नाही म्हणतो, ओळखलं नाही का?
ते हसत होती.
खायला का बाबा का पाच नाही, मी दोन रस केले. कुठं खाल्ले हा बाबा
तो डब्यात भात आणत तो खाला नाही का तू?
खाल्ला, छान होता. मी खाल्ला थोडासा, हिने खाल्ला, आर्यननी खाल्ला, ज्योतीने आमचा स्वयंपाक केला होता.
तुम्ही काय त्याने खूप पोळ्या उसळ खूप करेल.
मँगो फ्लेवर घेतलं, छान आहे का? त्याला म्हटलं या हैदराबादला, म्हटलं हैदराबादला तुम्ही, म्हटलं हा, म्हटलं मग तू संगीताच्या मुलाला या की मग पुण्याला प्रत्येक मुंबईला येऊ ना म्हणे, आलं तर म्हटलं या मग पोरं संध्याकाळी घेऊन या, आपण रामोजी फिल्म सिटी बोलायचं आता तुझा भाचा आहे.
तुला आईस्क्रीम नाही देते, नाही देते. रागवल त्यांना. नाही देते आईस्क्रीम, नाही देत तुला.
इथे मसाल्यासाठी लागणाऱ्या मिरच्या निवडायचं काम चालू आहे. कोणत्या मिरच्या आहे बाब लागता या?
मला नाही नाव माहिती.
कुठून घेतल्या तू ते तर सांग.
शेतकऱ्याकडून घेतला इथं ती मिल आहे ना आपली नातेवाईकातली, तिच्या घरच्या आहे मिरच्या.
हा, काय किलो मिरच्या?
ह्या तीनशे.
हा का? किती किलो घेतलाय?
दोन किलो.
ते जे आपण काल सामान आणलं मसाल्याचं ते तर दीड किलो मसाला.
मग आता याचे देठ वगैरे जातील.
अच्छा, अर्धा किलो तरी दीड,
परत अजून हे उन्हात ठेवायच्या चांगल्या वाळवायच्या आधी निवडल्यावर.
म्हणजे त्याचं वजन दीड किलो भरेल बॉ.
त्याचं देठ मग परत मोजून दीड किलो घ्यायच्या, ज्या वरती जास्त उरल्या तर त्या बाजूला ठेवायच्या. चटणीला बिटणीला कामात येत्या, डाळ तडका चटणी.
हा का? थोड्याफार आवरून ठेवायच्या बॉ.
थोड्याफार उरल्या तर जास्त असल्या तर त्या आवरून ठेवायच्या.
दीड किलो मिरचीचा मसाला ते भर केल्यानंतर तर कळणारच आहे, पण किती भरतो बनून?
हम्म. तरी अंदाजे सांगू का?
हा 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 हा
दीड तीन पण सांगते ना. दीड किलो मिरच्या, त्याला तीन पावशेर धने आणि तीन पावशेर खोबरं, म्हणजे ते दीड किलो.
हा हा
तीन किलो झालं. कांदा टाकणार यावेळेस अर्धा किलो, साडेतीन.
हा
आणि मसाल्याचं सामान चार, सव्वा चार किलो, साडेचार किलो भरत.
हा का?
हम्म.
शारदाच्या सासूबाईंनी का संगीता कोणतरी मला काल सांगितलं, ते दोन किलो मिरचीचा मसाला करता ना, तर दोन किलो मिरच्या, दोन किलो खोबरं, दोन किलो धने, त्यांनी सगळं तसं वापरलं.
हम्म. धने तसं नाही वापरायचं. मग तो मसाला एवढा भारी नाही होता अगं.
भा बारा किलो भरा. मग त्यांना म्हटलं तेवढा पुरतो का तुम्हाला?
भरतो.
म्हणे हा. हा का?
नाही, मी तेवढं नाही वापरत. आणि मी मसाल्यावाल्याला पण काल अंदाज विचारला, सावजी होते ना.
हा
मी त्याला म्हटलं आता समजा मी दीड किलो मिरचीचा करणारी म्हटलं मसाला, तर मग याला किती धने वापरू?
हा
मग तो म्हणे तीन पावशेर वापर. माझा अंदाज पहिल्यापासून तोच आहे.
हा का? मिरचीच्या निम्मा तू धने घेती.
निम्मे धने निम्मच खोबरं.
हो का?
कारण आहे ना, तो बरोबरीने वापरलं ना, धने बरोबरीने वापरले ना, म्हणजे मसाल्याची पाहिजे तशी टेस्ट नाही येत, कलरही नाही येत पाहिजे तसा.
हा हा का? हो का?
आणि परत आहे ना खोबरंही तेवढंच ना, मग तो मसाला असा ओलसर होतो, गठुळ्या गठुळ्या त्याच्या बघ जास्त.
हा का? हा, गोळे गोळे होऊन जाता मसाल्याचे.
हा, त्याच्या तसं नाही पाहिजे, कलर छान पाहिजे.
हा
आणि तेलकट दिसतो मसाला तीन पावशे.
हा
आणि नंतर आपण भाजीला खोबरं टाकतोच ना, खोबरं टाकतोच आपण.
हा
आपण थोडी बिन खोबऱ्याची भाजी करतो.
हा हा, आपण काळा मसाल्याच्या भाजीला खोबरं वापरतोच बुवा.
हा, मग कोणती काळी भाजी केली खोबरं वरतून वापरतो.
हम्म. पण माझा आणि बिलाबाईचा जो मसाला केला होता ना, म्हणजे जो आहे अजून माझ्याकडे, जो दोन किलो मिरचीचा सात किलो झाला होता, बरोबर झाला मग नाही का?
हम्म. हा,
तर त्याचे पण असे गोळे गोळे होताच अगं तरी.
मग ते खोबरं तेवढंच वापरलं ना.
काय माहिती किती वापरलं पण. आणि या बाल्कनीमध्ये लहान बाळ असल्यामुळे बसल्या ना निवडायला तुम्ही.
हम्म.
हम्म. कारण की कसं इथं तरी थोडंसं मिरच्याचं बी पडलंच आहे. आर्यन बेटा, आज कोणती गोष्ट सांगणार आहे बेटा? पावडर कोणी लावली तुला? तूच लावली का? इतकी खूप जास्त लावली बेटा. तुम्हाला स्कूलमध्ये गोष्ट सांगता का?
गोष्ट सांगता ना मग?
सांग.
सांगता? पण तू मोठ्याने गोष्ट सांग ना, मग तरच लोकांना ऐकायला जाईल ना, है ना? कोणती सांगणार आहे?
कासव कासवची सांगितले.
हा.
एक कासव राहतो, एक ससा राहतो.
हा. अच्छा.
आणि ना ते म्हणते चला आपण पळायला ना.
हा.
अं, कोण जिंकत?
कोण जिंकतं? आपण पळायला जाऊ.
बघते.
कोण जिंकत, कोण हरत?
हा. अच्छा.
ससा जिंकतो.
हा.
मग ना कासव ना पुढे जातो.
हा. हा.
मग त्याला झोप येते सशाला.
सशाला झोप येते. हा.
मग ना तो झोपतो एक लिंबाच्या झाडाखाली.
लिंबाच्या झाडाखाली ससा झोपतो. हा, तिकडे बघूनच सांग.
आणि वाड्याच्या ना वाड्याच्या झाडाखाली झोपतो.
हा. हा.
मग ना दादा पटापटा येतो.
हा.
मग ना
कासव दादा पटापटा येतो. हा.
मग ना तो जिंकून जातो.
कोण?
कासवला.
आणि तो ससा?
झोपूनच राहतो.
तो झोपलेलाच राहतो. अरे अच्छा, म्हणजे ससा हारून जातो आणि कासव जिंकत, है ना? तुम्हाला तुला कोणती गोष्ट आवडते सगळ्यात जास्त? कोणती गोष्ट आवडते?
कासव कासवची सशाची.
हा, आणि अजून?
अजून लागत.
का ग लकाच्या कानात बाळ्या अजून आहे?
हो.
किती वर्षात झाला हा?
पाच होईल आता, अजून झाला नाही पाच वर्ष.
किती वर्षापर्यंत ठेवायचा असतं?
तसं काही नाही, आता तर फॅशनच मोठे होईपर्यंत घालतात बाई.
नाही, पण ते त्याचं तू पाहिलं का, स्किनला हे झालं, म्हणजे छोट्या झाल्या व्हायला लागल्या त्या आता.
हम्म. काढून घेऊ ना आपण.
लट. हा, ह्या काढायच्या समरला घालायच्या.
अरे ना, सम समर्थला घालायचा.
हा, समर्थाला घालायच्या का तुझ्या बाळ्या? तू आता मोठा झाला ना? हा, काढून टाकू आता आपण बाळ्या. हा, आणि ते आत्याचं बाळ आहे ना समर्थ, त्याच्या कानात घालून देऊ.
त्याच्या कानात घाल, चालेल का बाळा?
हो म्हणत ग.
द्यायचं का समर्थाला तुझ्या कानातले?
द्यायचे आत्याच्या बाळाला द्यायचे.
चल मला एक पप्पी दे मग एकदा. चलो.
नाही, मला मला नको, मिरच्या निवडती आजी. मला दे बेटा, माझी पप्पी घे.
मावशी, आजीची पप्पी दे.
आर्यन
तुला आजी आवडत नाही का बाळा? किती छान आहे बघ.
आता लगेच नाही काढायच्या, आजी सोनाराकडे नेऊन काढेल. हा हा आर्यन, इकडे बघ, आजी तुला सोनाराकडे घेऊन जाईल आणि मग त्या सोनाराकडून तुझ्या बाळ्या काढून घेईल आणि मग
त्याच्या आजीने केला असेल आता.
त्याच्या आजीने केलं होतं आपल्याला.
त्या त्याच्या कानात घालून देईल. ओके बेटा.
ते आपण टाकून
आमचा आर्यन खूप शहाणा झाला.
दोन दोन अर्धा ग्रॅम ग्रॅमचं ठरलं.
पूर्वी जेव्हा हे गावठ्यावर राहायचे ना, तेव्हा आर्यन खूप फिरायचा गल्लीमध्ये, पूर्ण गल्लीभर त्याला त्याच्या पप्पांचे मित्र घेऊन फिरायचे. पण आता ते इकडे राहायला आले विजयनगरला फ्लॅटमध्ये, तर आर्यन बिलकुल घर सोडून कुठे जात नाही. हा खूप फायदा असतो खरं फ्लॅटमध्ये राहण्याचा, की मुलांना घरात राहायची सवय लागते. तर मी बघते ना, तो छान मध्येच टीव्ही बघतो, त्याच्या छोट्या बहिणीबरोबर खेळतो, नाही तर त्याचं त्याचं काहीतरी ड्रॉइंग करतो. आज त्याने एबीसीडी काढून दाखवली ना आर्यन, ए टू झेड. मला त्याने ए फॉर ऍपल आणि झेड फॉर झेड फॉर झेबडा झेब्रापर्यंत त्याने मला म्हणून दाखवलं. गुड बॉय झाला आता आर्यन, हो ना बेटा?
सगळं.
नाही, खरोखर म्हणजे तो खूप छोटा होता. आता तुम्हाला इथे येऊन किती दिवस झाले?
तीन वर्ष होत आले, दोन वर्ष होऊन गेले.
आणि आता हा पाच वर्षाचा होणार आहे.
हो, तीन वर्ष तीन वर्ष होत आले.
म्हणजे हा दोन इथं म्हणजे जवळजवळ हा दोन अडीच वर्षाचा होईपर्यंत हे यांचं गावठ्यावर यांचं जे स्वतःचं घरी बंगलो सारखं, पण ते खाली होतं, तिथे राहत होते.
अडीच अडीच.
तर मग त्याचे पप्पांचे मित्र वगैरे ते त्याला बाहेर घेऊन जायचे. तर आर्यनला घरामध्ये तो बिलकुलच थांबत नव्हता, सारखा बाहेर पळायचा. तर म्हणून मी नेहमी माझ्या बहिणींना असे सल्ले देते की नाही बा, फ्लॅटमध्ये राहिल्याचा हा फायदा असतो की मुलांना आपल्या आपल्या घरात राहायची सवय होती.
घरासमोर जिम आहे ना.
थोडंफार खेळायला जायला पाहिजे. तू नेती ना मग त्याला त्या मंदिरामध्ये?
अगं बाई, आता नाही, हा खेळत नाही चांगला, मग नाही नेत.
नाही का? काही नाही, आता त्याला सवय झाली ना घरात राहायची. स्कूलमध्ये होत असेल ना स्पोर्ट्स वगैरे?
हो,
स्कूलमध्ये स्पोर्ट्स होतं बेटा, रनिंग वगैरे?
रनिंग
हा, पळायला लावता का स्कूलमध्ये तुम्हाला? रनिंग करता का?
खेळायला सोडतो ना.
खेळायला सोडता का? खेळायला नेता? मग तेव्हा तुम्ही काय खेळता?
सर्कस खेळतो आणि बॅटबॉल खेळतो.
सर्कस, बॅटबॉल खेळता? हा, छान. खेळत जायचं, खेळायला नेल्यावर.
फोन लाव ना म्हणा, तू काय मग म्हणा,
तेव्हा खेळायला न्यायचे.
मी लावून देते, तू बोल बाई.
किती वेळा
चला चला चला. हे बघा, आमचं बाळ कॅमेरा चालू होताच कसं बघायला लागतं. टिकमुक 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 आहे ना चल्या. सिस्टरच्या मुलीचं वेडिंग सेरेमनी आम्ही हे केली, काय अटेंड केली. लग्न होतं इथे ज्वाला माता लॉन्सला. आता माझी जी बहीण आहे माझ्यापेक्षा छोटी सुषमा, तिच्या पुतणीचा हळदीचा प्रोग्राम आहे, तर आम्ही हळदीच्या कार्यक्रमाला चाललोय. हे बघा, मम्मीची साडीचा कलर बघा किती छान आहे. मम्मी पण तयार झाली आहे इथे, भारतीताई पण तयार झाली. भारतीताई, निघायचं का?
हो हो.
चला मग. आणि आम्ही आता कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. ज्योती मॅडम, भारतीताई, चला हळदीचा कार्यक्रम सुरू आहे.
उशीर झाला इकडं आपल्याला.
फोटो फोटोशूट काय चालू आहे? इकडून जायचंय का आपल्याला?
चला, असं जाऊ इकडून.
बायकांमध्ये.
आहे ना, बसेल ना आपल्याला.
हा, हॅलो, हाय कर. आणि हळदीचा कार्यक्रम खूपच उशिरा सुरू झाला आणि त्यामुळे आम्ही जास्त वेळ काही तिथे थांबलो नाही, कारण आम्हाला माझी लहानी बहीण शारदा यांच्या घरी नॉनव्हेज जेवणाचं आमंत्रण होतं. तिथे जेवण केलं आणि ॲज ऑलवेज प्रशांतजी तिथे झोपले आणि मी मोठ्या बहिणीकडे येऊन झोपली. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.
आरोहीला मी शूट करायला दिलं होतं, कारण तिच्या चुलत बहिणीची हळद होती आणि तिने तिच्या मम्माला घेतलंच नाही. तिची मम्मा काहीतरी गडबडीत होती, मम्मी पप्पा आणि आम्ही लांब बसलो होतो, तर तिने आमच्यावर थोडासा कॅमेरा घेतला. तर आधी नवरदेवाचा साखरपुडा झाला आणि नवरदेवाला हळद लागली आणि मग त्याच्यामुळे नवरीला लागेपर्यंत तर आम्ही थांबलोच नाही. हे बघा, मी इथे बसलेली आहे. तर खूप उशीर झाला होता, जवळजवळ नऊ साडेनऊ वाजले होते आणि त्याच्यानंतर नवरीला हळद लागणार होती. त्यामुळे मग आम्ही आलो, कारण आई पण इतका वेळ कुठे गेल्यानंतर आता बसत नाही जास्त वेळ, ती हजेरी लावते. तर आम्ही सुषमाला म्हटलो की येतो आम्हाला, कारण शारदाच्या घरी जायचं होतं. मग ती पण बोलली की ठीक आहे चालेल, आणि निघून आलो आम्ही मग हळदीला हजेरी लावून. तर हे बघा, इथे सगळे लोक बसलेली आणि एकीकडे जेवणही सुरू होते, कारण ऑलरेडी खूप लेट झालं होतं हळदीच्या कार्यक्रमाला म्हणून.